नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय वाण्याच्या व्हिडिओमध्ये, स्पेशल घारापूरचा वाणा. तर बघताय समोर आपला वाणा, पाणी आता चाललंय एटीवर. तर बघू काय मावरा आहे ते दाखवेन तुम्हाला. बोईट मावरा तर दिसतंय, बाकी मोठा मावरा काय आहे ते सांगू नाही शकत का तर यो छोटा उदान आहे. छोट्या उदानाचे बाकी मावरा कमीच असतात. छोट्या उदानाचे जे असेल ते दाखवायचा प्रयत्न करेन, फक्त बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. बघताय आजचा वाना आपला, पाणी आहे अजून भरपूर, वरती पाणी आहे. असते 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 सुकल काठ्यावर आता पाखर तर ऑलरेडी आली. त्या साईडला दोघजण आपले माणसा बघते, त्या साईडनं मोहित आणि बंटू दोघजण वाणा चाफत येतात. तर बाकीचा आपण जाऊ या साईडशी. बघताय मावरा धावतंय कसा,
हे बघ करा बघ ते अकरा अकरा झाडाजवळ असतील बघ, खालती बघ.
फुल मावरा धावतंय बघा फुल. यो काय मावरा धावतोय. चला आपण पहिला वाण्यामध्ये मावरा बघत जाऊ. तुम्हाला मावरा काय आहे ते मी दाखवतोय एक साईडनं. हे बघा मोठे मोठे टापा वाण्यामध्ये फिरतात, बोईस आहेत मोठा. टोल बघ टोल बघ टोल बघ टोल बघ टोल बघ, तुला काय धावतान. आया चिखोल आहे पक्का. यो पिलसा कसला मोठा आहे बघ. थांब त्याला हात लावतोय पिलसाला, धावतोय बघ मावरा पुढे बघा. याला उचलाचा प्रयत्न नाही करू, फक्त हात लावतोय त्याला मी, पळेल तो. हे बारीक बारीक नारबात सगळं. यो आहे काय लाल लाल बोईस आहे. हे बघ मोठा पिलसा आहे मोठा. नारबात नारब वानन शिंगाळ्यात. हे बघ हे बारीक बारीक नारब कधी आलं ना बघा, अख्खे वानन ते बारीक बारीक नारब.
हे बघा नारब बघा, ह्यो बघ कसला मोठा आहे, बिगेस्ट साईज आहे बघा. कोकीर काय बोलतात हे बघ, मस्त ते भरपूर पडलं नारब. पिलस बघ, माखू नको माखू नको, नारब आहेत नारब. आता पूर्ण आपला वाणा सुकलाय आणि सगळा मावरा जो काय मावरा आहे तो सगळा आता एटीन आतमध्ये गेलाय. बघू आता एकदा तुम्हाला काय काय मावरा पडलाय ना ते दाखवतोय. चला आता तो मावरा आहे तो टिपूया पटापट पटापट जाऊ. तिकडच्या दादूस आलाय, इकडशी दोघ जण आला तर पार्टनर, आणि इथून आता आपण जाऊया. कॅमेरामॅन आपला हात धुते. चला मावरा टिपाला करतोय सुरुवात आता. हे बघा काय आहेत बघा नारब, बघ कसला आहे बघ, बघ बिग साईज. बाबा मेलो आता टाक. कोकीर का हा ना, कोकीर आहे काय?
कोकिरी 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 आवाज येईल बघ आता कसा.
येऊ घ्या आवाज, कडक माल. माखवला माखवला शाप शाप जाईना, कोकीरनी केली जाईना, व्हिडिओ टाकायला लागेल. कोकीरनी केली जाईना. हे बघ कसला बघ, हे बघ ना, हे बघ कडक बघ
हम्म.
कोकीर. हे बघ अकरा आहे, हे बघ कसं आहे बघ शक्ती. यो एक नंबर आहे. पावर कसली आहे, पावर बघा, पावर टॉवर घेतलाय आता.
चिंबोरे बघ, मागच्या वेळी बघितलं असेल हाच वाना होता मागच्या वेळी पण, आणि हेच वानामध्ये नुसता पिलसींचा पाऊस, जिद्दारी एकरा मोठा मोठा मावरा भरला. त्या दिवशी कसा मला तुम्हाला एकदम भारी वाटला ना का असा मावरा आवरा पडते मावरा ये लोकांना, नुसता मावरा नुसता मावरा. पण अशी वेळ असतं कधी कधी. आता दोन दिवस झालं वाना पुराला, तो उभराला, एटी मारायला, आता काराला यो लेपाला बोला किंवा आता मावरा करायला बोला, हे आवरी चार पाच वेळेला जी मेहनत होतं ना ती मेहनत आज फुकट आहे. कारण का तर मावराच नाही होणार. जो हाय मला तर वाटतं एक बारकी टोपली पण मावरा होणार, एवढाच मावरा आहे, ते पण कोकेरी आहेत, ते कोण घेणार पुन्हा, अशी परिस्थिती आहे. हे असं पण असतं कधी कधी. तुम्हाला नेहमी मावरा दाखवतो याचा अर्थ असा नाही की तुम्हाला रोज मावरा भेटतं. या गोष्टी तुम्हाला दाखवायच्या असतात मला की धंदावाल्याचा हालपण असताना ते हालपण बघत जा. म्हणून कमेंट करताना पहिला विचार करा. एक नाही गव्हाचा हे करा. बोल पहिला बाहेरचा धरतो. गवला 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 कोकीर कोकीर हे बघ कोकीर कोकीर
त्यांना काहीच नाही ना.
काहीच नाही त्याच कोकीर न बोय दोन चार टापा बोयटा बस, बाकी काही मावरा नाही. भरले सगळे. हे बघा एखाद्याला वाटेल काही जण आप सांगतील पाला, पण पाला नाही काठी आहे. बोलत बारक्या काय चालले तुझी हे आहे स्ट्रॅटजी आहे तुझी, म्हणजे तू माझे
चावासाठी पकडायला सांगते तुला मी.
चिंबोरी चावत असतो जे चावते मला शिशे.
कोई ठेवला या.
ही बघ झाले समाधान झाला का? झाला का समाधान?
कसं वाटतंय? काय आहे?
ढीठ लागली रा. काय रे गाण्या, ते दिवशी ढीठ लागली म्हणते.
नाही रे वापरच नाही यार.
आता उचलून ती दिवसाने दाखवायला पाहिजे.
तुला सांगला मी निकाल.
पण ते मावा निर्णय नसतो ना.
मागं बघ, मागं मोहित, मागं बघ, ते बघ, तिकडे बघ. डायरेक्ट उचलताना र यांचं काटा कसं रुपतान मग दादा तिकडचं दाबीत आलं.
या ना बागऱ्यांचा
लय रुपतान लय.
उभं
त्यांना काय
मोठा काही नाही, तीच साईज आहे. मोठा इसरा काय रे
मोठी साईज नाही आज. बघा सगळ्यांचं टप रिकामा
काम आहे.
पुढच्याला टप भरतील. टप भर काय मग
यांचं त्या
हे
हा बादऱ्या राव ना.
उचलेलाच आहे तो.
हम्म
काय आणला?
हे बघ,
कोण उतरतय?
आम्ही तो बदललो दाखवा.
चल पुढे नाही येत ना.
चल मोहित, काहीतरी खावायला दे.
ते तर
कोणाला पाहिजे ते?
बदलता. हा थांब बाबू, ये जर शिंगाले की
दोनशेची दे. टाका.
ड्रम दाखवायला ते एक साईडला.
हे दोनशेच बनला पाहिजे.
तर मंडळी बघितलं आपला आजचा वाणा. आजचा वाणा म्हणजे आजच्या वाणामध्ये काहीच नव्हता, मावराच नव्हता. सांगायचं हेच असतं की नेहमी नेहमी चांदी नसतं, नेहमी नेहमी काय दिवाळी नसतं, दसरा नसतं, असं असतं. कधी कधी अशी पण परिस्थिती असतं जेव्हा मावरा नसतं भेटत, म्हणजे ती मेहनत पण निघत नाही. आता मागच्या वाण्यामध्ये एवढा मावरा होता का बस, आणि सेम तिथेच वाणा होता, पण समजा उदाहरण पण बारीक आहे, पण अशी परिस्थिती असतं की कधी कधी काहीच नाही भेटत. तो जो खर्च, तिची मेहनत काहीच नाही निघत, वाणाच पूर्ण फुकट जातं. म्हणून सांगतं की नुसता मावरा दाखवत नाही तर अशा गोष्टी पण दाखवणं दाखवतो आम्ही. म्हणून जर कमेंट करताना कधी कधी विचार करत जा. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय बाय.